आवाज मानदेशाचा दहिवडीतील तहसील कार्यालयामध्ये मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या अशासकीय समितीच्या मानखटाऊचे अध्यक्ष अप्पासाहेब पुकळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली या बैठकीला तहसीलदार विकास अहिर गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे बाल विकास प्रकल्प अधिकारी शंकर इंगळे दहिवडी नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी प्रदीप घाडगे मसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन माने अंगणवाडी पर्यवेक्षिका सुप्रिया इनामदार यांच्यासह या अशासकीय समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते यावेळी अप्पासाहेब पुकळे यांनी अशासकीय समितीच्या सदस्यांना विविध सूचना केल्या आज मुख्यमंत्री माजी लडकी या योजनेस्तरीय समितीच्या उपस्थितीत सर्व सदस्यांच्या उपस्थितीत मीटिंग पार पडली या मिटींगमध्ये तालुक्यातील आपल्या तालुक्यातील एकूण अर्थ प्राप्त पस्तीस हजार पाच प्राप्त झाले होते त्यापैकी तेहतीस हजार आठशे चार लाभार्थी आणि अकराशे छप्पन आपण त्यांना पाठिंबात तात्पुरता ते सुद्धा आपण त्यांची कागदपत्र कुर्त्या आपण ते अपलोड करत करायला सांगितले बसतील पाहता या मुख्यमंत्री माझे लाटकी भाई आहे प्रथम मी या मालकाटा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय जयकुमार कोरे भाऊ यांच आभार मानतो कशासाठी कि प्रत्येक जिल्ह्याला किंवा प्रत्येक विधानसभा मतदारसंघात स्वतः स्थानिक आमदार या कमिटीचे पद सुद्धा अतिशय आहे पण त्यांनी माझ्यासारख्या का सर्वसामान्य कार्यकर्त्याला या पदावर काम करण्याची संधी दिली त्याबरोबर त्याबद्दल मी प्रथम मांडी आमदार जयकुमार गोरे भाऊ कालपुरव या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजी देसाई साहेब त्याचबरोबर आमच्या पक्षाचे नेते मान्य आम आमदार माजी मंत्री माजेरावजी जानकर साहेब आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी मला या पदावर काम करण्याची संधी दिली आणि इथून सुद्धा या बैठकीमध्ये समितीत मी सर्वांना सर्व सदस्यांना आहे की आपल्या या मतदारसंघातील या योजनेपासून कोणी या लाभा वंचित राहतात कामाने ज्या काही तात्रिक अडचणी असणार आहे त्या सर्व्हरच्या आधार कार्डच्या पॅन कार्डचा किंवा बँकेचा तर बँकेला सुद्धा आताच आदेश दिले की झिरो बॅलन्स आपण अकाउंट ओपन करून सर्वांना समाविष्ट करून घेण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटी प्रयत्न करूया मान चोफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे दहिवडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा